सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
राहुल सोलापूरकरांवर गुन्हा दाखल करावा यासाठी चांदवड मनमाड गणूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करून तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना दिले निवेदन. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द बोलण्याबाबत राहुल सोलापूरकर यांचा चांदवड तालुका वंचित बहुजन आघाडी, संभाजी ब्रिगेड, निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करून तहसीलदार मंदार कुलकर्णी, पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आलंय. राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द बोलल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत असून या वक्तव्यामुळे जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या असून राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी आज चांदवड मनमाड गणूर चौफुली येथे रस्ता रोको करून घोषणाबाजी करून कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे व संभाजी ब्रिगेड निर्भय महाराष्ट्र पार्टीचे कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून वैभव पवार, समाधान आहे, राजेंद्र खंगाळ उर्फ आर के मामा, अंबादास सात समुद्रे यांनी अधिक माहिती दिली आहे.
वतीने आम्ही आज हे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. राहुल सोलापूर बा शिवाजी महाराज आणि बाबासाहेब यांच्याबद्दल हा शब्द शब्द वापरले, त्याच्याकडे जे काही पुरावे असतील त्यांना सादर केले पाहिजे, तर आम्हाला त्याच्यावर बी आमचा विश्वास बसेल, त्याला जास्त ज्ञान असेल तर. नाही तर मग आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन पुढे चालू ठेवू.
काय नाव आपलं?
अंबादास नारायण सातसमुद्रे, तालुका उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
जे काही अपशब्द वापरले की ते आग्र्यावरून लाच देऊन आणि तिथून सर्व त्यांची पत्नी असेल ते असतील तिथून सुटून आली, तर त्याच्याकडे जे पुरावे त्या टकल्याकडे त्यांनी ते आम्हाला दाखवले त्या टकल्याने. आणि छत्रपतीविषयी जो लाच देव म्हणतो हाच लाचखोर लोकांकडून शेण खाता खाता याची दिवस चालली आणि हा छत्रपतींना अपशब्द बोलणारा हा टकल्या कोण? तर याचा आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने असेल आणि चांदवड तालुक्यातील समस्त सर्व पक्ष जेवढे जेवढे पक्ष इथं आले त्यांच्या वतीने आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि या टकल्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं या मनुवादी सरकारला आम्ही आग्रह धरू आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून याला कड कडकत कडक कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.
हा जो मनु मनुवादी अथवा जातीवादी व्यवस्थेचा जो माणूस आहे तो छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती जो अपशब्द बोलला त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड असेल, शिवशाहू फुले आंबेडकर विचारांना मानणारी सर्व संघटना असतील, वंचित बहुजन आघाडी असेल, निर्भय महाराष्ट्र पार्टी असेल, शिवसेना उबाठा गटाचे सैनिक असतील, या ठिकाणी सर्व उपस्थित झाले. त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. खरं तर बघायला गेलं तर या सरकारमधील एकही आमदार अथवा खासदार या मनुवाद्याचा निषेध करण्यासाठी रोडवरती आलं नाही. नेमकं हे सरकार या मनुवादी व्यवस्थेला सुद्धा आपल्या बगलात घेऊन फिरतंय की काय, हेही बघणं आता तात्काळ गरजेचं झालंय. हा जनतेपुढे मोठा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे या राहुल सोलापूरकरचा आम्ही सर्व जाहीर निषेध या ठिकाणी करतोय. धन्यवाद.
निर्भय महाराष्ट्र पार्टी चांदवड तालुका. आज या ठिकाणी हे राहुल सोलापूरकर हे शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द बोललेले, त्याची क्लिप ही व्हायरल होते, सगळे जनता पाहते. याच्यावर हे सत्तेतले लोक कोणी काही बोलत नाही. अशा मनोकामनी विचाराच्या लोकांना तात्काळ थांबवलं पाहिजे. जे क्रांतिकारक नेते, राष्ट्रीय नेते यांच्याबद्दल जर असे बोलणाऱ्या माणसांवर जर कारवाई वेळी झाली नाही तर ही अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही. या अशा अराजकता ही तात्काळ थांबवण्यासाठी आज आम्ही जाहीर निषेध करून आणि या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे, तर याची कडक कार्यवाही करावी ही मागणी करत आहे.
Bureau report, Jagar Jansthan, Chandwad.